हॉलिवूड म्हटलं तर डोळ्यांसमोर येतात सुपर हिरोज, जबरदस्त action movies, world class VFX आणि बरंच काही. हॉलिवूडच्या तोडीला जाण्यासाठी इंडियन फिल्म इंडस्ट्री अजूनही तयार नाही असंच म्हणावं लागेल. तसं हॉलिवूडमध्ये अनेक भारतीयांनी ॲक्टरपासून डिरेक्टरपर्यंतची कामं केली आहेत. अगदीच इंडियन थीमवर आधारित असणाऱ्या सिनेमांनी ऑस्करसुद्धा गाजवलं आहे. यामध्ये Gandhi, Slumdog Millionaire, Life of Pi, Lion असे बरेच चित्रपट आहेत. हॉलिवूडमध्ये कोणा भारतीयाने काम केलं की आपल्याला असं भारीच वाटतं, पण त्याच हॉलिवूडमध्ये मराठी ॲक्टर्सनी आणि मराठी पात्रांनी आपला डंका वाजवलाय. चला तर जाणून घेऊया हॉलिवूडमध्ये नेमकं काय मराठी आहे. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. भाई, पहिली गोष्ट तर मी स्वतः harry potterचा खूप मोठा फॅन आहे. त्यात harry potterचे सगळेच 8च्या 8 पार्ट आवर्जून बघितलेत. आपल्या अनेकांचं लहानपण विंगार्डियम लेविओसा करण्यातच गेलं असेल. या harry potterचे अनेक पात्र आपल्याला माहीतच असतील. स्वतः Harry Potter, Hermione, Voldemort, Ron, Hagrid, Dumbledore असे बरेच आहेत. यामध्ये आपण या दोन जुळ्या मुली नक्कीच पाहिल्या असतील. आपल्यात असे कितीतरी जण आहेत, खास करून मराठी, की ज्यांना या कॅरेक्टरचं नाव देखील माहीत नसावं. Hogwarts school of witchcraft and विझार्डीमध्ये शिकायला गेलेल्या दोघी मुली भारतीय आहेत आणि खास करून आपल्या महाराष्ट्राच्या दाखवण्यात आल्या आहेत. या दोघी आहेत पाटील. त्यांची नावं आहेत पद्मा पाटील आणि पार्वती पाटील. पाटील तर तसेही दुनिया गाजवतच आहेत, त्यात त्यांनी harry potter गाजवलाय. यामध्ये पद्मा पाटीलची भूमिका केली आहे अफशान आझादीने, तर पार्वती पाटील साकारली आहे शेफाली चौधरीने. 5 पार्टमध्ये या दोघींनी पाटील जुळ्या बहिणी म्हणून काम केलंय. अजून एक मोठ्या हॉलिवूड सिनेमात मराठी पात्र दिसून आलं, तो म्हणजे आपल्या सर्वांचा आवडता pirates of the caribbean. याचा तिसरा पार्ट म्हणजे Pirates of the Caribbean at World's End. याच्यामध्ये एक सीन आहे की जगातले सर्वोत्कृष्ट समुद्री खलाशी म्हणजे पायरेट लॉर्ड्स यांची एक बैठक भरलेली असते. यामध्ये 9 समुद्रांची 9 खलाशी दाखवण्यात आले आहेत. जॅक स्पॅरो हा कॅरिबियन समुद्रांचा लीडर दाखवलाय, तर इंडियन ओशियनचे सर्वोत्तम खलाशी आणि अरबी समुद्रातले योद्धा दाखवण्यात आले आहेत श्री संभाजी आंग्रे. आता संभाजी आंग्रे हे नाव थोडंसं इतिहासाशी मिळतं जुळतं वाटत असेल, तर हे संभाजी आंग्रे मराठा आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांचे पुत्र आहेत. त्या काळी कान्होजी यांनी समुद्रात निर्माण केलेला दरारा डच, फ्रेंच, पोर्तुगीज आणि इंग्रजांना चांगलाच माहिती आहे. त्यांच्यानंतर आरमार सांभाळण्याची धुरा संभाजी आंग्रे यांच्याकडे आली होती आणि या संभाजी आंग्रे यांना पायरेट्स मूवीमध्ये दाखवण्यात आलं होतं. यामध्ये संभाजी आंग्रे यांचा रोल मार्शल मनेश यांनी केला होता. 26/11च्या हल्ल्यावर बरेच चित्रपट आले. The attacks of 26/11, Mumbai diaries, state of siege, Major असे अनेक चित्रपट होते. यामध्ये एक हॉलिवूडपट सुद्धा होता, तो म्हणजे हॉटेल मुंबई. डिरेक्टर होते अँथनी मारास. यामध्ये देव पटेलने लीड रोल केलेला. हॉलिवूडचे बरेच actors यामध्ये होते. यात एक मराठमोळे actors होते, ते म्हणजे नागेश भोसले. या मूवीमध्ये त्यांनी पोलीस इन्स्पेक्टरचा रोल केला होता. ताज हॉटेलवर अटॅक होतो, त्यानंतर मुंबई पोलिसांची एक टीम तिथे पोहोचते. यावेळी पोलिसांमधला जो संवाद आहे तो पूर्णपणे मराठी भाषेतच आहे. म्हणजे विचार करा, एक हॉलिवूडचा मूवी, त्यात मराठी भाषा सुरू आहे, एक वेगळाच आनंद.
मध्यंतरी एक हॉलिवूडचा चित्रपट आला होता lion म्हणून. एक रस्त्यावर राहणारा लहान मुलगा आपल्या कुटुंबाशी दूर होतो. नंतर त्याला ऑस्ट्रेलियन कपल दत्तक घेतो. नंतर तो ऑस्ट्रेलियाला जातो, तिथेच मोठा होतो. नंतर त्याला आपला पास्ट आठवतो. आई, भाऊ, आपली झोपडी सगळं त्याला आठवायला लागतं आणि मोठा होऊन तो पुन्हा भारतात आपल्या घरी येतो आणि आपल्या खऱ्या आईला भेटतो. यामध्ये त्या लहान दत्तक मुलाची भूमिका केली आहे सनी पवार या मराठी चिमुकल्याने आणि त्याच्या भावाची भूमिका केली आहे अभिषेक भराटे याने. हा चित्रपट प्रचंड गाजला. इतकंच काय तर हॉलिवूडचे सेलिब्रिटी सनी पवारला अंगा खांद्यावर खेळवायला लागले. हॉलिवूडचे ऑस्कर अवॉर्ड सगळ्यांनाच माहिती आहेत. मराठमोळ्या आशुतोष गोवारीकर यांचा लगाना चित्रपट ऑस्करच्या फॉरेन लँग्वेज फिल्म कॅटेगरीसाठी नॉमिनेट झाला होता. पण अनेकांना ही गोष्ट माहीत नाही की भारताकडून सर्वात पहिला ऑस्कर जिंकणाऱ्या famous costume designer Bhanu Athaiya यासुद्धा मराठीच होत्या. त्यांचं मूळ नाव भानुमती राजोपाध्ये आणि त्यांचा जन्म कोल्हापूरचा. गांधी या हॉलिवूड चित्रपटासाठी त्यांना बेस्ट कॉस्ट्युम डिझाईनचा ऑस्कर मिळाला होता. हॉलिवूडमध्ये ऑस्कर खालोखाल बाफ्टा हे सर्वात फेमस अवॉर्ड्स मानले जातात. हा अवॉर्डसुद्धा एका मराठी व्यक्तीने म्हणजेच अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांनी जिंकला होता. गांधी या चित्रपटात कस्तुरबा गांधींच्या रोलसाठी त्यांना बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड मिळाला होता. अगदीच भूतकाळात जायचं झालं तर संत तुकाराम हा 1937मध्ये आलेला मराठी चित्रपट आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलेला सर्वात पहिला भारतीय चित्रपट ठरला. त्या वर्षातला तो जगातील सर्वात बेस्ट 3 मूव्हीजपैकी एक होता. असे कैक रेकॉर्ड्स मराठी मूव्हीजने केलेले आहेत. सैराट हा पहिला भारतीय चित्रपट होता ज्याचं म्युझिक हॉलिवूडच्या सोनी स्कोरिंग स्टेज इथं रेकॉर्ड झालं होतं. याशिवाय अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिचा आगामी मोगल मर्दिनी छत्रपती ताराराणी हा चित्रपट हॉलिवूडच्या ब्लॅक हँगर स्टुडिओसोबत कोलॅब करणारा पहिला मराठी चित्रपट ठरलाय. तशी मराठी इंडस्ट्री सध्या साऊथ किंवा बॉलिवूड इतकी पॉवरफुल नसली तरी अनेक कल्ट क्लासिक या इंडस्ट्रीने इंडियन आणि वर्ल्ड सिनेमाला दिलेत. हॉलिवूडमध्ये पाहिलेला एखादा मराठी प्रसंग किंवा ॲक्टर तुम्हाला माहीत असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.